हरि ॐ तत्सत. दुःखाचे जे मूळ सुखाचे कारण. संसारातले कोणतेही सुख असो, त्याच्या मुळाशी दुःख लपलेले असते. जीव सर्व दृष्टींनी अपूर्ण असतो याचे भान कधीही लोपू दिलेले नाही बाबांनी. त्या जीवाला उद्धरणारा परमात्मा तर मोठा आणि पूर्ण आहे ना. अनुतापाने पोळलेल्या जीवाचे पूर्वचरित्र परमेश्वर वारंवार कधी पाहत बसत नाही, त्याला तो पुढचा मार्गच दाखवतो. कोणताही जीव पूर्वी कितीही भ्रष्ट, पतित, दुष्ट असला तरीही दयाघन परमात्मा त्याला दूर लोटत नाही. तसेच पूज्य बाबांनीही आपल्या भक्तांना वाटेल त्या दुस्थितीतून, दुर्गतीतून बाहेर काढून त्या जीवांचे कल्याण केले आहे. पूज्य बाबांनी जरी भोग प्रारब्ध पूर्वांतरीचे या ओळींनी प्रारंभ होणारे अष्टक लिहिले आहे. त्यात आपल्या प्रारब्धाचा, कर्माचा, वासनांचा, जीवाच्या स्थितीचा सुंदर विचार मांडला आहे. मी सौ लीनता अनिकेत कुलकर्णी, राहणे नाशिक, आज तुमच्यासमोर मला आलेले पूज्य भक्तराज महाराजांचे अनुभव कथन करते. आम्हाला नऊ जून दोन हजार अठरा रोजी मुलगी झाली. तिचे नाव देविका. मला आठवा महिनाच चालू होता तेव्हा तिचा जन्म झाला. जन्माचे वेळी तिचे वजन फक्त बाराशे ग्रॅम होते. ती खूप नाजूक होती. जन्मानंतर जवळपास अर्धा तासानंतर ती रडली. हळूहळू आमच्या लक्षात येऊ लागले की तिची ग्रोथ स्लो होते आहे. ती तीन वर्षांची झाली त्यावेळी ती आठ महिन्यांच्या बाळाएवढी दिसत होती. ती चालत पण नव्हती. आम्हाला तिची काळजी वाटत होती. तिला आम्ही डॉक्टरांकडे घेऊन गेलो. ती चालत नाही म्हटल्यावर तिच्या मेंदूचा एम आर आय करायचा सल्ला डॉक्टरांनी आम्हाला दिला. आम्ही एम आर आय करायला ठरलेल्या वेळेनुसार दवाखान्यात गेलो. मी, अनिकेत आणि माझी आई देविकाला घेऊन वेटिंग रूममध्ये बसलो होतो. आम्ही सगळेच घाबरून गेलो होतो. देविका मात्र माझ्या मांडीत निर्धास्तपणे खेळत होती, हसत होती. थोड्या वेळाने असिस्टंट डॉक्टर आले. त्यांनी माझ्या हातात एक गोळी व पाच एम एलचे मेजर दिले. मला म्हणाले, यात पाच एम एल पाणी घ्या, त्यात ही गोळी घाला व विरघळली की बाळाला द्या.
ती एनेस्थीसिया गोळी होती. जगातल्या कुठल्याही आईवर असा कठोर प्रसंग येऊ नये की आपल्याच हाताने आपल्या बाळाला चेतना शून्य करावे लागेल. मी बाळाकडे पाहिले. ती पूर्ण विश्वासाने माझ्या मांडीत पहुडली होती. मी तिला ते औषध दिले. त्या औषधाचा जिभेला स्पर्श झाल्याबरोबर तिने डोळे मिटले. तिची हालचाल बंद झाली. आम्हाला आत बोलावण्यात आले. तिथे माझ्या अंगावरील सर्व दागिने काढायला सांगितले. त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलचा एक ड्रेस वरून घालायला दिला. मला आणि माझ्या बाळालाच फक्त आतमध्ये प्रवेश होता. मी खूप घाबरले होते. तिथल्या स्टाफला रिक्वेस्ट केली की माझ्यासोबत घरच्या कोणाला तरी येऊ द्या, पण त्यांनी स्पष्ट नकार दिला. आता त्या दिव्याला मला एकटीलाच सामोरे जायचे होते. मी त्या रूममध्ये प्रवेश केला. तिथे सगळीकडे फक्त मशीन्स ठेवल्या होत्या. त्या मशीन्सचा आवाज भयंकर, कानठळ्या बसतील असा होता. प्रिकॉशन म्हणून माझ्या व बाळाच्या कानात कापसाचे बोळे घालण्यात आले होते. इतक्यात डॉक्टरांचा आवाज आला. ते दुसऱ्या रूममध्ये होते आणि ते स्पीकरवर माझ्याशी संवाद साधून मला इन्स्ट्रक्शन्स देत होते. मला त्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायच्या होत्या. त्यांच्या सूचनेप्रमाणे मी करत होते. मशीनमध्ये एक शरीराची आकृती ठेवली होती. त्या आकृतीमध्ये त्या त्या ठिकाणी बाळाचे अवयव ठेवायला सांगितले. जसे डोक्याच्या आकारामध्ये बाळाचे डोके व पायाच्या ठिकाणी पाय, याप्रमाणे बाळाला तिथे ठेवून मला त्यांनी बाजूला बसायला सांगितले व बाजूला ठेवलेल्या खुर्चीवर मी बसले. त्यांच्या सांगण्याप्रमाणे लाल लाईट लागला की मशीन सुरू होईल. त्यावेळी बाळ आत जाईल. जेव्हा प्रोसेस पूर्ण होईल तेव्हा बाळ बाहेर येईल. मग तुम्ही बाळाला घेऊ शकता. बाळाला मशीनमध्ये ठेवताना माझे डोळे पाण्याने डबडबले होते. मशीन सुरू झाल्यावर तर मला माझ्या काळजाचे तुकडे तुकडे झाल्यासारखे वाटले. वाटलं काढून द्यावं बाळाला त्या मशीनमधून. मी पूर्ण हतबल झाले होते. बाळाच्या आठवणीने मी व्याकुळ होऊन पूज्य बाबांचे भजन म्हणू लागले. किती पाहसी माझा अंत, किती पाहसी माझा अंत, म्हणवीसी कृपावंत, म्हणवीसी कृपावंत, किती पाहसी माझा अंत.
हे मी आळवीत होते. इतक्यात माझ्या डोक्यावर कुणीतरी हात ठेवला. मी बघितले तर पांढरे शुभ्र धोतर परिधान केलेले एक आजोबा माझ्या शेजारी उभे होते. माझ्या डोक्यावर हात फिरवून ते मला धीर देत होते. मी एकटी नाही हे मला त्यांच्या स्पर्शातून जाणवले. माझे डोळे पाण्याने डबडबले होते म्हणून चेहरा स्पष्ट दिसला नाही. इतक्यात मशीन थांबल्याचा आवाज आला. डॉक्टरांनी मला बाळाला मशीनमधून काढायला सांगितले. मी बाळाला मशीनमधून काढले व वळले तर समोर कुणीच नव्हते. मी त्या आजोबांना शोधू लागले. ज्या ठिकाणी एम आर आयसाठी आम्ही होतो तिथले दार मी आत प्रवेश केल्यानंतर बंद झाले होते. हॉस्पिटलच्या स्टाफपैकी कुणी असेल असं म्हणावं तर तिथे स्टाफसाठी एक विशिष्ट युनिफॉर्म होता. मी बाहेर पडले. माझे डोळे त्या आजोबांनाच शोधत होते. मी आईला व अनिकेतला विचारले की ते आजोबा कुठे गेले. त्यांना पण आश्चर्य वाटले, कारण मी आत गेल्यावर कोणीही आतमध्ये गेले नव्हते व आता कुणीही बाहेर पण पडले नव्हते. मग ते आजोबा कोण होते? सारखा मनात तोच विचार येत होता. रात्री बारा वाजता देविका शुद्धीवर आली व नंतर मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास आम्ही दोघेही झोपी गेलो. तेव्हा मी एक स्वप्न बघितले की मी व अनिकेत एका घाण पाण्याच्या तलावात बुडत आहोत. आम्ही हातपाय मारत होतो. नाका तोंडात पाणी गेल्यामुळे डोळे बंद झाले होते. तेव्हा अचानक मला व अनिकेतला कुणीतरी हात दिला. तो हात आम्हाला आधार देत होता. त्या मौसूद हाताचा स्पर्श खूप ओळखीचा होता. होय, हॉस्पिटलमध्ये ज्या आजोबांनी डोक्यावर हात ठेवला होता ना, तोच स्पर्श होता हा. आणि मग त्या भक्कम हातांनी आम्हाला अलगद उचलून बाहेर काढले. मला त्यांचा चेहरा मात्र स्वप्नातही स्पष्ट नाही दिसला. थोड्या वेळाने अनिकेत म्हणाले, अगं बघ, समोर ज्यांचा फोटो लावला आहे ना, त्यांनीच आपल्याला वाचवले. मी स्वप्नातच समोर पाहिले तर भक्तराज महाराजांचा फोटो होता तो. माझा संभ्रम दूर झाला. मला संकटातून सोडवायला माझे बाबाच आले होते.
एम आर आयच्या वेळी जे आजोबा मला धीर होत देत होते ते कोण होते याचं उत्तर मला मिळालं होतं. माझी भक्तराज माऊली मला धीर द्यायला माझ्यासोबत हॉस्पिटलच्या एम आर आय रूममध्ये येऊन मला आश्वस्त करीत होती, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रारब्धाचे भोग कुणाला चुकले आहेत, पण ते भोग भोगताना मी आहे हा सद्गुरूंचा पाठिंबा सगळे दुःख हलके करणारा ठरतो. पूज्य बाबांनी त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती दिली होतीच. आता साशंक मन स्थिरावले होते. एम आर आयचे रिपोर्ट पूज्य बाबांच्या कृपेने नॉर्मल आले होते. रिपोर्टमध्ये जन्म झाल्याबरोबर बाळ रडले नाही, अर्ध्या तासाने रडले, त्यामुळे मेंदूला काही सेकंद रक्तपुरवठा झाला नाही व त्यात मेंदूच्या काही पेशी डॅमेज झाल्या होत्या. ज्या पेशी डॅमेज झाल्या होत्या त्या पायाला कंट्रोल करणाऱ्या असल्यामुळे बाळाला रेग्युलर फिजिओथेरपी करावी लागेल असे डॉक्टरांनी सांगितले. पूज्य बाबांची कशी उतराई होऊ शकणार मी? किती सांभाळावे त्यांनी आम्हास, किती कष्ट घ्यावे त्यांनी आमच्यासाठी. संसारी असुनी देहे चित्त राहो चरणांसी, हे पूज्य बाबांचे लाडके सूत्र आहे. सामान्य माणूस या जीवन संग्रामा संग्रामात आज षडरिपूंशी आणि बाहेर त्रिविध तापाशी झुंजतो आहे. प्रारब्धाच्या लाटांचे तडाखे आघात सोसतो आहे. त्याला गुरुचरणाची ओढ लावून हरिनामाचा छंद जडवून हरिमायेला न विटता त्या मायेने तारून त्याला आनंदाचा कंद जो श्रीहरी आहे त्याची भेट करून द्यायची आहे. त्यासाठी पूज्य बाबा आपल्या भक्तांना कर्मकांडात अडकवीत नाही की ज्ञानाने जडत्व येऊ देत नाही. आहे त्या स्थितीत हृदयाच्या हृदयीचा स्वानंद सखा कसा भेटेल हेच सांगतात. निष्काम गुरुसेवा, अविचल श्रद्धा, पूर्ण शरणागती, नामाचे अनिवार्य प्रेम भक्ताच्या वृत्तीत बिंबावत असताना त्यांच्या वासना, तृष्णा, विकार, विकल्प, संशय, चंचलता, आसक्ती, देहप्रीती या सगळ्यांबाबत बाबा आपल्या भजनातून भक्तांशी सतत बोलत असतात.
भक्तांचे संशय फेडत असतात, चुकलेल्यांना मार्ग दाखवत असतात, वारंवार जागे करीत असतात. नवविधा भक्तीचे हे साकार प्रत्यंतर भक्तराज भक्तांच्या मेळाव्यात असा नामामृताचा कुंभ घेऊन भक्ताघरी धावत जाऊन त्याला अमृतांचे दान करून घेते. पूज्य बाबांचे बोलणे हे देवाचे देणे आहे, देवाचे बोल आहे. पूज्य बाबा म्हणतात, मी बोलत नाही, माझ्या सद्गुरूंच्या साक्षीने कृपेने मला नंदाचा नंद श्रीहरी बोलवि बोलवितो. म्हणून जोवर भक्तराज वाणीचा प्रवाह चालू असतो तोवर भक्तांना एक तादात्म्य येते. विचारांच्या आवर्तात बुद्धिमान माणसे रमतात, पण निर्विचार अवस्थेत शुद्ध ज्ञान लपलेले असते. मोठमोठ्या संतांच्या या साक्षी आहेत. निशब्द अनुभूतींच्या विचारातील अवस्थेत शुद्ध ज्ञानाची प्रतीती पहुडलेली असते. त्या प्रतीतीचे स्वयंसिद्ध स्वरूप नित्य आनंदात भक्तांसमोर पूज्य बाबांच्या रूपाने प्रगट दिसत असते. पण या भक्तराज नामाने मिरवणाऱ्या देहरूपाशी प्रत्येकाची मती मात्र अडखळते. भक्तराज ही नित्यानंद अवस्था आहे, स्थिती आहे, जिथे सद्गुरू साईनाथ स्वरूप अनंतानंदांची कृपा आपल्या पूर्ण ऐश्वर्यासह लीलेने खेळत आहे. हे जाणल्याखेरीज त्यांच्या बोलण्याचे वागण्याचे गूढ कसे उकलणार? नाथा तुझ्यापाशी जैसा ज्याचा भाव तैसा त्यासी ठाव चरणी तुझ्या. हेच खरे. हरि ॐ तत्सत.